नमस्कार. बऱ्याच वेळा एखादी व्यक्ती पाहिल्यानंतर आपल्याला त्याचे व्यक्तिमत्व हे अत्यंत भारदस्त वाटते. त्याच्या चेहऱ्यावर एक विशिष्ट प्रकारची चकाकी असते, तेज असते आणि आपल्या तोंडातून सहजच एक वाक्य बाहेर पडते, किती ओजस्वी मनुष्य आहे हा. तर ओजस्वी याचा अर्थ आपल्या मानवी शरीरामध्ये सर्व शरीरभर ओज नावाचा घटकद्रव्य आहे. त्या ओजावर मनुष्याचं बल, वर्ण, तेज, आयुष्य इत्यादी सर्व अवलंबून असते. मनुष्याच्या शरीरामध्ये जे सात धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, या सर्वांचा सारभाग यालाच आयुर्वेदामध्ये ओज अशी संकल्पना दिलेली आहे. ओजाचे दोन प्रकार असतात, एक परओज आणि दुसरा अपरओज. परओज याचे स्थान हृदयापाशी असते, तर अपरओज सर्व शरीरभर पसरलेला असतो. बऱ्याच वेळा उसापासून रस विलग केल्यानंतर जो उरतो तोच होता. त्याचप्रमाणे मनुष्याच्या शरीरामध्ये जर ओजक्षय झाला किंवा ओज कमी झाला तर मनुष्याचे शरीर हे चोथ्यासारखे राहते. म्हणजेच असा मनुष्य बलहीन होतो, त्याचा मांसक्षय होतो, मेदोक्षय होतो, त्याचे डोळे आत जातात, गाल आत जातात, त्याला कॉन्फिडन्स कुठल्याही प्रकारचा उरत नाही, तो अतिशय भित्रा असतो, त्याला बोलण्यामध्ये कुठलीही सुसूत्रता नसते. तसेच या मनुष्याचे आयुर्मान देखील कमी होते, वर्ण काळसर होतो, त्याच्या शरीरावरचे तेज, चेहऱ्यावरचे तेज पूर्णपणे नाहीसे होते. तर अशा प्रकारे मनुष्याचे बल, वर्ण, तेज आणि आयुष्य हे सर्व ओज या घटकद्रव्यावर अवलंबून आहे.